मुलींना मिळणार एक लाखांची मदत, तुम्ही पात्र आहात का? जाणून घ्या पटापट. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लखपती करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. योजनेचे उद्देश काय? मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, जन्मदर वाढवणे, शिक्षण पद्धतीत सुधारणा करणे, बालविवाह थांबवणे, कुपोषण कमी करणे, मुलींना स्वावलंबी आणि सक्षम बनवणे, आर्थिक भार कमी करणे, शैक्षणिक संधी उपलब्ध करून देणे. महाराष्ट्र सरकारने मुलींच्या शिक्षणासाठी आणि कल्याणासाठी सुरू केलेली ही योजना गरीब कुटुंबातील मुलींना आर्थिक मदत देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. राज्यातील पात्र मुलींना जन्मापासून ते अठरा वर्षे वयापर्यंत पाच टप्प्यात एकूण अठ्ठ्याण्णव हजारची मदत दिली जाईल. या योजनेअंतर्गत मुलींना त्यांचे शिक्षण, पोषण आणि जीवनातील इतर महत्त्वाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. आर्थिक सहाय्य: गरीब कुटुंबातील मुलींना जन्मापासून ते अठरा वर्षे वयापर्यंत टप्प्याटप्प्याने आर्थिक मदत मिळेल. शैक्षणिक संधी: ही योजना मुलींना चांगले शिक्षण घेण्यास मदत करते, जेणेकरून त्या स्वावलंबी होऊ शकतील. स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन: या योजनेचा मुख्य उद्देश लैंगिक समानतेला प्रोत्साहन देणे आहे, जेणेकरून मुलींनाही मुलांप्रमाणे समान संधी मिळू शकतील. महिला सक्षमीकरण: ही योजना महिलांच्या सक्षमीकरणाला प्रोत्साहन देते आणि त्यांना समाजात सशक्त आणि स्वावलंबी होण्यासाठी प्रोत्साहित करते. गरीब कुटुंबांना मदत: ही योजना गरीब कुटुंबातील मुलींच्या शिक्षण आणि संगोपनाचा आर्थिक भार कमी करते. मूळ निवासी: अर्जदार मुलगी ही मूळची महाराष्ट्र राज्यातील असावी. उत्पन्न मर्यादा: कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. शिधापत्रिका: ही हा लाभ फक्त पिवळे आणि रेशन केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांनाच मिळेल. शासकीय सेवा: लाभार्थीच्या कुटुंबातील कोणताही सदस्य शासकीय सेवेत नसावा. इतर योजनांचा लाभ: या योजनेचा लाभ फक्त त्या मुलींनाच मिळेल ज्यांना केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर कोणत्याही शैक्षणिक योजनेचा लाभ मिळत नाहीत. जन्मतारीख: मुलींचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर झालेला असावा. मुलगा मुलगी प्रमाण: कुटुंबात एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास या योजनेचा लाभ फक्त मुलींनाच मिळेल. वयोमर्यादा: अठरा वर्षे वय पूर्ण केल्यानंतरच अंतिम एकरकमी रक्कम दिली जाईल.
आवश्यक कागदपत्रे: मुलींचे जन्म प्रमाणपत्र, अर्जदार आणि पालकांचे आधार कार्ड, पिवळे किंवा रेशन केशरी रेशन कार्ड, कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा पुरावा, लाभार्थी किंवा पालकांच्या बँक खात्यांची माहिती, पासपोर्ट फोटो. या अर्जात वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्यांची माहिती, बँक खात्याचा तपशील आणि योजनेचा कोणत्या टप्प्यातील लाभासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. अर्ज भरून झाला की अंगणवाडी सेविकेकडून पोचपावती घ्यायची आहे. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, बारावीत गेल्यावर आठ हजार रुपये, अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये अशा रीतीने एकूण एक लाख एक हजार रुपये एवढा लाभ मिळणार आहे.
त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Batmi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.